जिराफपासून वाघापर्यंत आणि सिंहापासून अस्वलापर्यंत, कोल्हे, नीलगाय, हरिण, हायना, शहामृग आणि असे अजून कितीतरी प्राणी, हे सगळं एका ठिकाणी पाहायला मिळतं, तेही हम्पीमध्ये. ऐतिहासिक अवशेषांसाठी प्रसिद्ध असलेल्या या नगरीत एक असं ठिकाण आहे जे निसर्गप्रेमी आणि वाईल्ड लाईफ लवर्स दोघांसाठी स्वर्गासारखं आहे आणि ते म्हणजे श्री atal bihari vajpayee प्राणी संग्रहालय. हम्पीला आलात तर मंदिरं आणि स्मारकांबरोबर एक दिवस काढून इकडे नक्की या. चला मग सुरुवात करूया या वाईल्ड ट्रिपची. माझ्या स्टेपासून या झूचं अंतर जवळपास 32 किलोमीटर होतं. रस्ता खरंच मस्त होता. गावांमधून, जंगलामधून वळणावळणाचा रस्ता आणि कुठे कुठे तर जुन्या मुंबई गोवा हायवेची आठवण करून देत होता. इथे पार्किंगसाठी पण व्यवस्थित जागा आहे. टू व्हीलरसाठी 20 रुपये आणि फोर व्हीलरसाठी 50 रुपये एवढा पार्किंग चार्ज आहे. इकडे येण्यासाठी तुम्हाला तिकीट ऑनलाईन मिळत नाही, गेटवर जाऊनच काउंटरवर तिकीट घ्यावी लागतात. झू सकाळी 9:30ला सुरू होतो आणि संध्याकाळी 5 वाजेपर्यंत चालू असतो. पण लक्षात ठेवा, दुपारी 1 ते 2 ह्या वेळेत लंचसाठी हा झू बंद ठेवलेला असतो आणि आठवड्यातल्या मंगळवारी संपूर्ण दिवस हा झू बंद ठेवलेला असतो. या झूमध्ये फिरायला 3 ऑप्शन आहेत. पहिलं ओपन जीप सफारी. या जीपमध्ये एकूण तुम्ही 10 जण बसू शकता आणि त्या संपूर्ण 10 जणांचा आणि जीपचा खर्च आहे 3000 रुपये. दुसरा ऑप्शन आहे बस सफारी. जर तुम्ही बसने जात असाल तर प्रति व्यक्ती 200 रुपये इतकी तिकीट आहे. आणि तिसरा ऑप्शन म्हणजे क्लोज जीप सफारी. या जीपमध्ये जास्तीत जास्त 5 लोक तुम्ही एकत्र जाऊ शकता आणि त्याचा एकूण खर्च आहे 1500 रुपये. सो बघा, ही आम्ही तिकीट काढले 200-200 रुपये आमच्या दोघांचे. सो हे बघा, ही आहे बस. आम्ही बसमध्ये बसलो आणि आमचा जंगलात जाण्याचा प्रवास सुरू झाला. एकामागून एक गेट उघडत होते आणि आम्ही हळूहळू जंगलाच्या आतमध्ये शिरत होतो. थोड्याच वेळात बस एका ठिकाणी येऊन थांबली. सगळ्यांनी बाहेर डोकावलं तर समोर सिंह, पण भाऊ झोपलाच होता.
गाडी आम्हाला फिरवते मस्त. आता फर्स्ट आम्ही लायन बघितला आहे. मी पण माझ्या आयुष्यात पहिल्यांदा आणि मयुरीने पण. मयुरीने तसं मला बघितलं, त्यामुळे लायनचं काही एवढं टेन्शन नाही.
मग पुढे गेलो आणि समोर आला बंगाल टायगर. एकदम रॉयल दिसत होता. झोपला नव्हता म्हणून बरं वाटलं.
या झूमध्ये व्हाईट टायगर सुद्धा आहेत आणि त्याला पाहिलं की जाणवतं की हे वेगळ्याच लेवलचे आहेत. पांढऱ्या रंगातला हा टायगर एकदम लक्ष वेधून घेत होता. तिकडून थोडं पुढे गेलो आणि आम्हाला दिसली नीलगाय आणि तिच्याजवळच मोर फिरत होते. जंगलातलं हे कॉम्बिनेशन खूप वेगळं आणि अनोखं वाटलं, पण पाहून मजा आली. थोडं पुढे गेलो तर तिथे हरणांचा पूर्ण कळपच बसला होता. एक दोन नव्हे तर सगळीच फॅमिली आराम करत होती. मग जसं जसं पुढे गेलो तसं पुढच्या कंपार्टमेंटमध्ये दोन शहामृग दिसले. त्यांना फोटोच काढायचा होता की काय म्हणून ते अगदी आमच्या जवळ आले.
आपली एवढी हाईट आहे त्याची.
आणि त्याच्याच पुढे अजून एक मोठा शहामृग उभा होता. इतका उंच की मोबाईलच्या कॅमेरामध्ये देखील नीट फ्रेम होत नव्हता.
इकडे तर बघा. हो भाऊ.
यानंतर आम्ही पाहिलं कोल्हे. हे पण शांत एका जागी पडून होते. या कंपार्टमेंटनंतर पुढे आम्हाला दिसला हायना, एकदम वेगळाच दिसणारा प्राणी. त्याचा चेहराच असा की तो हसतोय की गुरगुरतोय ते समजेनासच होतं. हे सगळं पाहत पाहत आम्ही पुढे निघालो आणि आम्हाला दिसलं एक कपल, तेही दोन अस्वल. दोघे निवांत एकमेकांसोबत मस्ती करत होते. पुढच्या पिंजऱ्यात झाडामागून काहीतरी जात असताना मला दिसलं. नीट पाहिलं तर बिबट्या होता.
तर जाऊया, तिथे पण बघू शकतो आपण. स्वान, मला ब्लॅक स्वान.
त्यानंतर दुपारच्या या कडक उन्हात पाण्यात मस्त मजा करणारे हे काळे राजहंस आम्हाला दिसले. यानंतर पुन्हा आम्हाला मोर दिसले, पण यावेळी जवळून पिसारा न फुलवता फिरत होते, पण तरी खूप सुंदर दिसत होते. आता पुढचा स्पॉट होता मगरीचा. तलावाबाहेर पडून मस्त सनबाथ घेत होती. आम्ही पण शांत उभे राहून तिला बघत होतो. यानंतर मात्र आम्हाला दिसले मोठ्या मानेचे दोन जिराफ.
होय ना,
इतके उंच की पायापासून मानेपर्यंत बघताना खरंच खूप मोठे दिसत होते.
एक पाय लात जरी पडली कसे चालतायत केवढे वाटतात ते.
आणि सगळ्यात शेवटी पानघोडा पाण्यात अर्धा बुडलाय आणि वरून फक्त पाठ आणि डोकं दिसत होतं.
अश्विन बघ.
हे सगळे प्राणी बघताना एकदम मस्त अनुभव येत होता.
सो असं सगळं बघून आम्ही आता पुन्हा बस स्टँडच्या इथे आलो. ॲक्च्युली प्राणी जे आहेत ना ते खूप आहेत बघायला, म्हणजे ऑलमोस्ट सगळेच आहेत असं म्हणू शकता. थोडा वेळ घेऊन, आणि असं काय नाही वेळेचं बंधन आहे, आता गेला तर तुम्हाला लगेच बस त्याच बसनी पळा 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 नाही. आम्ही गेलो ज्या बसनी त्या बसची माणसंच मला दिसली नाहीत, त्यामुळे सगळेजण आरामशीर बघू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि आजूबाजूचं वातावरण पण मस्त आहे, आतमध्ये वॉशरूमला पण आहे आणि 200 रुपयात एकच नंबर का गोष्ट आहे. तर तुम्ही इथे येत असाल हम्पीला, एक दिवस नक्की काढा आणि ह्या झूला नक्कीच भेट द्या. असा होता माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.